नमस्कार मंडळी, आज 1 मे अर्थात महाराष्ट्र दिन. त्यामुळे सर्वप्रथम आपल्याला महाराष्ट्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आजचा दिवस म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीचा दिवस. त्यामुळे आजचा दिवस हा खऱ्या अर्थाने सर्व आपल्या मराठी जनांकरता नवनिर्मितीचा दिवस असायला हरकत नाही. आणि हाच विचार आम्ही करत होतो. आपल्या युट्यूब चॅनलवर आपण इतकं प्रेम करताय, ते प्रेम वाढवण्याकरता अजून काय करता येईल ह्याचा धांडोळा घेत होतो. विविध ठिकाणांहून आम्ही परामर्श घेत होतो आणि मग शेवटी काही बदलांसह, काही वेगवेगळ्या प्रारूपांसह आपल्यासमोर यायचा प्रयत्न करतोय. आणि त्यामुळेच त्या बदलातलं पहिलं पाऊल म्हणजे आपण आपल्या नावात थोडासा बदल करतोय. मंडळी, आजपर्यंत मी आपलं स्वागत करत होतो आपलं लाडकं युट्यूब चॅनल अक्षय पात्रामध्ये, पण आता मी आपल्या सर्वांचं स्वागत करणार आहे आपल्या सगळ्यांचं लाडकं युट्यूब चॅनल Sumearthमध्ये. हो मंडळी, मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो आपलं लाडकं युट्यूब चॅनल Sumearthमध्ये. 1 मे 1960 रोजी मंगल कलश महाराष्ट्रात आला आणि महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. ही निर्मिती सहजासहजी झालेली नव्हती. जवळपास 105 हुतात्म्यांचं रक्त सांडलं गेलं होतं आणि त्याबरोबरच महाराष्ट्रातल्या असंख्य व्यक्तिमत्वांनी, नायक असतील, अनुयायी असतील, सगळ्यांनी प्रचंड मोठं बलिदान दिलं होतं, योगदान दिलं होतं. आणि त्यामुळे या योगदान देणाऱ्या सर्वांचा जागर आजच्या दिवशी करणं हे आपल्याकरता अगत्याचं ठरतं. आणि त्यामुळेच या संपूर्ण संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये आपलं अतुलनीय योगदान देणाऱ्या एका अगदी श्रेष्ठ अशा अवलियाची आज आठवण काढूया. आज आपण किस्सा सांगणार आहोत तो आचार्य अत्रे अर्थात प्रल्हाद केशव अत्रे यांचा. मंडळी, आपल्याला माहिती आहे की संयुक्त महाराष्ट्राचा लढा आचार्य अत्र्यांनी अगदी हिरिरीने लढला. त्यांच्या वृत्तपत्रांमधून त्यांनी मराठी माणसांच्या विचारांची तोफ सतत धगधगती ठेवली. मात्र या सोबतच आपल्या संपूर्ण आयुष्यात अत्रे हे भाषा शुद्धी आणि भाषा समृद्धीचे कडवे समर्थक राहिले. आणि त्यांचा भाषेबद्दल इतका आग्रह का बरं हे त्यांच्याच काही जवळच्या मित्रांना सुद्धा कळायचं नाही. त्यामुळे त्यांचे मित्र त्यांच्याशी गमतीशीर हलकी फुलकी अशी हुज्जत नेहमी घालत असत. असेच त्यांचे एक मित्र होते. त्या मित्रांनी अत्रेंना म्हटलं, अत्रे का हो तुम्ही नेहमी म्हणता की बाबा अल्पविराम हवेत, स्वल्पविराम हवेत, हे स्वल्पविराम हवेत कशाला? स्वल्पविरामांविना मराठी भाषा बोलता येणार नाही का? अत्रे म्हणाले, बरं ठीक आहे बाबा, तसं करू, या प्रश्नाचं उत्तर तुला काही दिवसात देतो. यानंतर काही दिवसांनी अत्र्यांनी त्या मित्राच्या घरी फोन केला आणि लँडलाईन असल्याने त्यांच्या बायकोने तो उचलला. म्हणजे अत्र्याच्या जे मित्र होते त्यांच्या पत्नीने तो फोन उचलला. आणि मग अत्रे त्यांना म्हणतात कसे, मी तुझा नवरा, तू माझी बायको, आपण पिक्चरला जाऊ. हे ऐकल्यावर त्या मित्राची बायको जरा चपापली. अत्रे त्यांना म्हणतायत की मी तुझा नवरा, तू माझी बायको, आपण पिक्चरला जाऊ, हा काय भोचकपण आहे. त्यांना थोडासा रागच आला. त्यांनी फोन ठेवून दिला आणि लगेच त्यांच्या अत्रेंचा जो मित्र होता म्हणजेच आपल्या नवऱ्याकडे त्यांनी तक्रार केली, अहो बघा बघा तुमचे मित्र काय म्हणतायत, काय म्हणतायत, की असं असं म्हणतायत, मी तुझा नवरा तू माझी बायको, आपण पिक्चरला जाऊ. अरे असं म्हणाले अत्रे. लगेच त्यांनी फोन लावला, काय अत्रे तुम्ही माझ्या बायकोला काय म्हणालात? अहो बरोबर म्हणालो. काय काय म्हणालात काय तुम्ही? मी असं म्हटलं, मी तुझा नवरा तू माझी बायको, आपण पिक्चरला जाऊ. मग असं कसं म्हणालात? अहो चुकीचं काय त्याच्यामध्ये? काय आहे, तुम्ही म्हणालात स्वल्पविराम नसले तरी चालतात, म्हणून मी हे वाक्य स्वल्पविरामांविना म्हटलं, त्याचा अर्थ असा झाला. आता मी हेच वाक्य स्वल्पविरामांसहित म्हणतो, कसं होईल बघा. मी तुझा नवरा तू माझी बायको, आपण पिक्चरला जाऊ. अत्रेंना काय म्हणायचं होतं? मी म्हणजे आचार्य अत्रे, तुझा नवरा म्हणजे त्यांचा मित्र, तू म्हणजे मित्राची बायको आणि माझी बायको म्हणजे अत्रेंची बायको, म्हणजे अत्रे त्यांचा मित्र, मित्राची बायको आणि अत्रेंची बायको असे चौघे पिक्चरला जाऊ असं अत्रेंना म्हणायचं होतं. पण ते वाक्य त्यांनी आपल्या मित्राची खोड मोडण्याकरता असं म्हटलं की मी तुझा नवरा तू माझी बायको, आपण पिक्चरला जाऊ. बघा स्वल्पविराम नसल्याने किती मोठी गडबड झाली. आणि हे ऐकल्यावर तो मित्र म्हणाला, अत्रे धन्यवाद, आपण स्वल्पविराम अल्पविराम अर्धविराम आणि पूर्णविरामासहच मराठी भाषा बोलली गेली पाहिजे हे मला पटलं. आणि अशा प्रकारे अत्र्यांनी भाषा शुद्धीच्या आपल्या प्रयत्नांमध्ये अजून एक पान रोवलं. अत्र्यांचं कर्तृत्व मोठं आहे, बहुआयामी चतुरस्र असं व्यक्तिमत्व, भाषा प्रभू असं व्यक्तिमत्व आणि संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात प्रचंड योगदान देणारं व्यक्तिमत्व. अशा योगदानाचा जागर आजच्या दिवशी त्यांच्याच एका हलक्या फुलक्या किस्साने करायचा हा आपला प्रपंच होता. धन्यवाद मंडळी. आमच्या Sumearth चॅनलचे विविध व्हिडिओ जर आपल्याला बघायचे असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला जरूर फॉलो करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.